की मला साध्य असणारं साधन करून जर साध्य प्राप्त होत नाही, मला तर भगवंताच्या भेटीची प्राप्तीची अपेक्षा आहे. ज्या वेळेस मोठ्या माणसापर्यंत पोहोचण्यासाठी स्वसामर्थ्यानं होत नसेल तर मध्ये काय करावं लागतं बाबा? मध्यस्थी घालावं लागते की नाही? वशिका लावावं लागते की नाही गुरुजी? जसं मोठ्या माणसाकड, पदावर असणाऱ्या आमदार खासदाराकड आपल्याला असं प्रत्यक्षात गेला तर भेट होणं कमी प्रमाण आहे, पण मध्यस्थी कुणाची असती भेटायचं असेल तर पी ए कार्यकर्ते आहे की नाही?
कार्यकर्ते म्हणून
तसं भगवंताकडे जर जाण्यासाठी असेल तर त्यांची मध्यस्थी कोण आहे? हा वा बघा गुरुजी.
हरिप्राप्तीसी उपाय, हरिप्राप्तीसी उपाय,
हरिप्राप्तीसी उपाय, हरिप्राप्तीसी उपाय,
धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, तेने साधती साधन साधन, तेने साधती साधन,
धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे
ते पाय,
येणे साधती साधने, येणे साधती साधने साधने.
हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, संताची मध्यस्थी करावी लागते.